डोळ्यांच्या विकारांवरील उपचारांसाठी प्रसिद्ध असलेल्या Kolhapur आतील नंदादीप नेत्रालयातर्फे तीन दिवसीय आंतरराष्ट्रीय फेकोटिप्स फोर ही परिषद घेण्यात आली. या परिषदेमध्ये देशविदेशातील दोनशेहून अधिक नेत्रतज्ज्ञांनी सहभाग नोंदवला होता. गुंतागुंतीच्या शस्त्रक्रियेमध्ये वापरल्या जाणाऱ्या थ्री डी प्रणालीचं थेट प्रक्षेपणाद्वारे प्रात्यक्षिक या परिषदेमध्ये दाखवण्यात आलं. देश विदेशातील नेत्रतज्ज्ञांना अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि नवनवीन शस्त्रक्रिया कौशल्यांची ओळख करून देण्यासाठी Kolhapur आतील नंदादीप नेत्रालयातर्फे नेत्रतज्ज्ञ डॉक्टर सौरभ पटवर्धन यांनी फेकोटिप्स फोर या तीन दिवसीय परिषदेचं आयोजन केलं होतं. या परिषदेला देशातील वेगवेगळ्या राज्यातून दीडशेहून अधिक नेत्रतज्ज्ञ तसंच जगभरातील विविध देशातून सत्तरहून अधिक नेत्रतज्ज्ञ ऑनलाईन व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सहभागी झाले होते. Doctor Saurabh Patwardhan, doctor Nidhi Patwardhan, doctor Deepak Megur आणि डॉक्टर भारती मेगूर यांनी प्रात्यक्षिकाद्वारे परिषदेत मार्गदर्शन केलं. तसंच परदेशातील प्रसिद्ध डॉक्टर स्टीफन साफरान यांनीही ऑनलाईन थेट प्रक्षेपणाद्वारे शस्त्रक्रियांचं प्रात्यक्षिक सादर केलं. या वैद्यकीय प्रात्यक्षिकांचा लाभ उपस्थित नेत्रतज्ज्ञांनी घेतला. तर परिषदेत doctor Deepak Megur, doctor Nidhi Patwardhan, doctor Bharti Megur, doctor Amit Mahajan, doctor Komal Nitwe, doctor Priyanka Tumma आणि डॉक्टर उमेश आमराळे यांनी मार्गदर्शन केलं. तर वरिष्ठ नेत्रतज्ज्ञ डॉक्टर दिलीप पटवर्धन आणि डॉक्टर माधवी पटवर्धन यांचं मार्गदर्शन लाभलं.